महाराष्ट्र सरकारने गेल्या काही दिवसांपूर्वी राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना लागू केली होती या योजनेला महिलांच्या राज्यभरातून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या महिलांच्या बँक खात्यात आता तीन हजार रुपये पडल्याचे एस एम एस मोबाईलवर येऊ लागल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आनंद व समाधान दिसत आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रक्षाबंधनानिमित्त ओवाळणी दिल्याने महिलांनी त्यांचे खूप आभार मानले एकनाथ शिंदे या दादांनी आम्हाला खूप बहीण म्हणून आमचा आनंद आम्ही स्वतःहून एकदम आनंदित झालो कारण आम्हाला लाडकी बहिणी स्वीकारली आहे तीन हजार रुपये आम्हाला आज सकाळीच पडले मला इतका आनंद झाला माझ्या भावाच्या पेक्षा माझ्या एकनाथ शिंदे दादांचा खूप आनंद झाला कारण कारण आम्हाला थोडा हातभार झाला बहिणींना एक भावाची एक आधार म्हणून सगळे आम्ही खूप आनंदित आहोत रक्षाबंधन रक्षाबंधन ज्या दिवशी आमच्या दादाने आम्हाला लाडकी बहीण ही योजना पूर्ण स्वीकारली आहे काय नाव तुमचं नाव काय राजेंद्र पाटील आम्ही लाडकी बहिणीचे फॉर्म भरले होते आम्हाला पैसे मिळाले समाधानी आहे मेसेज केव्हा आला तुम्हाला तीन हजार पण सकाळी पण ते मेसेज आल्यानंतर आपल्याला कसा आनंद वाटला समाधानी चांगली आहे महिलांसाठी जी योजना लागू केली आहे लाडकी बहिणी हे महिलांसाठी योग्य आहे महिलांसाठी योग्य याच्यातून जे महिला आहे त्यांना घर खर्च वगैरे करता येईल महिलांना करता येईल खर्च काय काय नाव आपलं प्रतिभा प्रतिभा देशमुख काही नाही मुख्यमंत्र्यांनी आम्हाला जे लाडकी बहीण योजना हे रक्षाबंधन बद्दल जे तीन हजार रुपये दिले बोवा त्याच्याबद्दल त्यांचे फार धन्यवाद आणि बहिणींना जे सहकार्य केलं बोवा याच्याबद्दल आम्हाला फार अभिमान आहे त्यांच्याबद्दल ही जी योजना लागू केली ही चांगली आहे महिलांसाठी हो म्हणजे महिलांचा जो महिलांना जे सहकार्य केलं बोवा याच्याबद्दल त्यांचे फार आभार आहेत बो असं काही ना काही महिलांना या निमित्ताने का असं महिलांसाठी भरपूर चांगले आहे बो ज्यांनी ते महिलांसाठी जे सहकार्य केलंय हे महिलांना त्या निमित्ताने त्यांच्या स्वतः स्वावलंबी काहीतरी करता येईल बो असं बरोबर बरोबर आणि जे म्हणजे रक्षाबंधनला पै पैसे पडणार होते त्याच्या आधीच आपल्या अकाउंटला पैसे आले याबद्दल काय वाटतं आम्हाला फार उत्सुकता होती ना आतापर्यंत आम्हाला होत की आम्हाला रक्षाबंधनच्या आधी मिळता की नाही मिळता बोवा पण रक्षाबंधनच्या आधी जी बहिणींना वाढणे दिली याच्याबद्दल फार हे बो आमचं काय नाव आपलं शीतल लोकनायक न्यूज